Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
वारंवार निविदा काढून मोठा भ्रष्टाचार करण्याचं काम भाजप आणि आमदारांनी केलं असल्याची टीका रवी लांडगे यांनी केली आहे. पिंपरी चिंचवडमधील जनतेचे पैसे आहेत ते पालिकेला कराच्या रूपात दिले आहेत आणि अशा जनतेच्या पैशावर भाजप आणि भाजपचे आमदार भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते रवी लांडगे यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि त्याची चौकशी झाली, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याची समिती स्थापन झाली पाहिजे. यासाठी आज महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेऊन मागणी केली आहे की हा पुतळा उत्कृष्ट दर्जाचा व्हावा, जेणेकरून पिंपरी चिंचवड शहराचं वैभव वाढेल असा हा पुतळा तयार करावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यात कुठलीही राजकारणाची गोष्ट होता कामा नये. आयुक्तांनी 2 ते 3 दिवसात समिती नेमून चौकशी केली नाही तर महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असंही मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते रवी लांडगे यांनी व्यक्त केलं आहे.
म्हणजे 100 कोटी खर्च करतात आहे का?
सर्वप्रथम महाविकास आघाडीतर्फे आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा हा विषय आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग आणि संघर्ष आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी कुठलंही राजकारण होऊ नये आणि तो पुतळा एक आपल्या शहराचं वैभव वाढवणार आहे, एक शहराचं पावित्र्य सांभाळणार आहे, एक ऐतिहासिक गौरव होणार आहे. त्यामुळं तो पुतळा तुषार भाऊंनी, अजित भाऊंनी, सुलभाताईंनी, कैलास भाऊंनी सांगितलं तो उत्कृष्ट दर्जाचा व्हावा, उत्कृष्ट दर्जाचा व्हावा, जेणेकरून आपल्या शहराचं वैभव वाढेल. त्याच्यात कुठलाही राजकीय आमचा हेतू नाही आहे, त्याच्यात कुठलीही बदनामी होऊ नये असा हेतू नाही आहे. पण हा पुतळा योग्य पद्धतीने आयुक्तांनी त्याची व्यवस्थित चौकशी करावी. कुठल्या ठेकेदाराला आपण काम दिलंय, निविदा किती वेळा बदलल्या, तो चौथरा आधी उभारला होता, त्याच्यानंतर त्याची जागा बदलली, आता त्याच्यात किती खर्च झाला आहे, त्या जातीने लक्ष घालून त्या जागेवर आयुक्तांनी गेलं पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी सांगितलं तशी समिती स्थापन केली पाहिजे. समिती स्थापन करून कामाचा दर्जा बघितला पाहिजे. जे धातू वापरले जातात ते योग्य प्रकारचे वापरले जाईल, जेणेकरून पुढचे 50-100 वर्ष त्या पुतळ्याला काही होणार नाही. कारण हा पुतळा खरंच सर्वांचा, आता आपण मालवणमध्ये बघितलं किती महाराष्ट्रात संताप तयार झाला, तर पिंपरी चिंचवडमध्ये संताप होऊ नये, परत त्या पुतळ्याला काही कमी जास्त झालं तर तो संताप होणार आणि समाजात उद्रेक होणार, तो होऊ नये अशी आमची महाविकास आघाडीची मागणी आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, ते 100 कोटी स्वतःच्या हातापायी काय खर्च करतात का, तर आपल्याला किती उदाहरणं देता येतील की ते वारंवार वारंवार निविदा वाढून प्रत्येक कामात भ्रष्टाचार करण्याचं त्यांचं ध्येयच आहे. आणि हा जनतेचा पैसा आहे, कामगार असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, स्वतःच्या कष्टातून जनतेने पैसा महानगरपालिकेला दिला आणि ते लुटण्याचं काम सरळ सरळ भारतीय जनता पार्टी किंवा आमदार करतात. त्याचा आम्ही सर्व तीव्र निषेध करतो. आणि आयुक्तांनी जर पुढच्या 2-3 दिवसात त्याची चौकशी नेमली नाही, समिती नेमली नाही किंवा काही कुठलं ठोस पाऊल उचललं नाही तर आम्ही एक तीव्र आंदोलन महाविकास आघाडीतर्फे निर्माण.
कोट्यावधी रुपये खर्च करून जेव्हा असं जर काम निकृष्ट दर्जाचं होत असेल आणि तुषार भाऊंनी जो फेसबुक लाईव्ह केला त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की त्या ज्या अवस्थेत ते सगळं टाकले, म्हणजे ते जे पार्ट्स ठेवलेले आहेत, एक तर तिथं पाणी वाहतंय, गवत वाढलंय, म्हणजे आपण यांच्या संवेदनाच मेल्यात असं वाटायला लागलं, म्हणजे यांना त्याच्याविषयी काहीच घेणं देणं नाही. त्याच्यामुळं हे चुकीचं नाही. एवढे कोट्यावधी रुपये खर्च करून जर अशा पद्धतीने आपण आपल्या घरी कुठलीही गोष्ट एवढ्या खर्च छोटी गोष्ट जरी केली तर आपण किती व्यवस्थित ठेवतो. 100 कोटी खर्च करणार आहे, आत्ता त्यातला काय 10, 20, 25 कोटी रुपये खर्च करून त्या वस्तू ज्या आणल्यात, त्यांनी मगाशी सांगितलं की ते जे सांगतायत ज्या मेटलमध्ये ते बनवलं आहे त्या मेटलला मुळात क्रॅकच जायला नाही पाहिजे, त्याला गंज नाही लागला पाहिजे. तुम्हाला किती?
त्यांनी आपण निविदा काढलेली आहे ब्रान्समध्ये करायची, पण ते नाही आहे. ते त्याचीच चौकशी लावली पाहिजे, ही आमची मागणी आहे पहिल्यांदा. ते नक्की कुठल्या धातूत बनवले तुम्ही? ज्या धातूची किंमत आपण दिली त्यांना समजा 100 रुपये असेल, त्या धातू ज्या बनवले ते 10 रुपयाच्याच वस्तू असतील असं वाटायला लागलेलं आहे. हे नक्की त्याची चौकशी व्हायला पाहिजे. तो धातू कुठला आहे, कुठल्या धातूत तुम्ही बनवलं आहे. त्या वस्तू आता खूप दिवस झाले तिथे पडलेत, कमीत कमी त्याला गंज लागला म्हणजे तुम्ही समजून घ्या कसं पडले. माझं त्या आयुक्तांना आणि जो ठेकेदार आहे त्याला माझी विनंती असेल, बाबा अजून 2 पैसे वाढून घे तू, अजून तुझा भ्रष्टाचार वाढव, मग ते पहिला कोबा बनव आणि त्या वस्तू पहिले तिथं व्यवस्थित ठेव. त्या आपल्या भावना आहेत, त्या आपल्या अस्मिता आहे ती. तुम्ही असं त्याच्यामध्ये सांडपाण्यामध्ये त्या वस्तू ठेवलेल्या आहेत, ते कोबा चांगला बनवा, कोब्यावर त्या वस्तू ठेवा ना तुम्ही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.